गणपती बाप्पा. आता आम्ही चाललोय गणपती आणायला राजापूरमध्ये. हा?
Wow, very nice.
हा. गणपती घेतोय आम्ही. गणपतीची डिलिव्हरी म्हणतात इंग्लिशमध्ये. चला
Second blogger in the Sailwadi.
Ganpati Bappa. Ganpati घेऊन चाललोय आम्ही घरी आता. एक गणपतीचा आणि रेवाळ्यांचे गणपती भेटायचे ना रे दुसऱ्या राऊंडला. चला सावकाश. किती घ्यायचे गणपती? हा हा गणपती बाप्पा. हे तुमचा कधी जायची गाडी आणलेली आहे गणपती आणायला. आणि दोन गणपती जातात गणपती गाडीमधून. एक प्रमोदांचा गणपती येतोय आणि आमचा येतोय. रेहान चला. आहेत घरी गणपती बाप्पा या.
पायावर पाणी
गणपती बाप्पा मंगल मूर्ती.
मोरया मोरया. चला चला चला.
चला ए बाप्पा आले.
बाप्पा आले. मोरया मोरया. गणपती बाप्पा गणपती बाप्पा. विनीत Sail यांचा गणपती आलेला आहे. आमचा पण गणपती आलाय. पूजा चालली आता. चला गणपती ओवाळणी झाली आणि
आणि इथे पिंजर लाव.
वक्रतुण्ड महाकाय सूर्यकोटि समप्रभा निर्विघ्नं कुरु मे देव सर्वकार्येषु सर्वदा. वक्रतुण्ड महाकाय सूर्यकोटि समप्रभा निर्विघ्नं कुरु मे देव.
सर्वकार्येषु सर्वदा. ॐ गं गणपतये गणपतये गं गणपतये नमः. ॐ गं गणपतये गणपतये गं गणपतये नमः.
बरोबर बरोबर. हा बरोबर, घट्ट आला पाहिजे. एक लोटांगण प्रकार लोटांगण मारला ना. बरोबर.
सोन पावलानी आले बाप्पा, शेंदूर मस्तकी लावून टिळा. सोन पावलानी आले बाप्पा, शेंदूर मस्तकी लावून टिळा.
माझा बाप्पा किती गोड दिसतो, माझा मोरया किती गोड दिसतो, माझा बाप्पा किती गोड दिसतो, माझा मोरया किती गोड दिसतो. सुंदर निरागस रूप हे तुझे, भक्तीत तल्लीन झाले मन माझे.
सुंदर निरागस हे रूप तुझे, भक्तीत तल्लीन.
कुमकुम केशरा हिरे जडित मुकुट शोभतो बरा, ऋणझुणती नुपुरे चरणी घागरिया. लंबोदर पीतांबर फणीवर बंधना, सरळ सोंड वक्रतुंड त्रिनयना. दास रामाचा वाट पाहे सदना, संकटी पावावे निर्वाणी रक्षावे सुरवर वंदना.
जय देव जय देव जय मंगलमूर्ती, दर्शन मात्रे मन कामना पूर्ती. जय देव जय देव.
शेंदूर लाल चढ़ायो अच्छा गजमुख को, दोंदिल लाल बिराजे सुत गौरी हर को. हाथ लिए गुड़ लड्डू साई सुरवर को, महिमा कहे न जाए लागत हूँ पद को.
जय जय जी गणराज विद्या सुखदाता, धन्य तुम्हारो दर्शन मेरा मन रमता. जय देव
गणपती बाप्पा.
तुम सिद्धि दासी संकट को बैरी, विघ्न विनाशन मंगल मूरत अधिकारी.
आमच्या गणपतीची पूजा झालेली आहे
कोटि सूरज प्रकाश ऐसी छवि तेरी,
आणि आता वाडीतल्या गणपतींचं दर्शन करायला जाऊया.
झूले शशि
पहिलं घर कोणाचं आहे? गणेश साईल, प्रभाकर साईल, सुरेश साईल, गिरीश साईल यांचं. हां, आपले मुंबईचे
भाव भगत से कोई शरणागत आवे, संपत सब ही भरपूर पावे.
सेक्रेटरी आराम करतायत. काल दिवसभर पाऊस आला. जुन्या पिढीतली आपली आजी लक्ष्मी आजी आणि जानकी आजी, जुन्या पिढीतली दोन जुनी माणसं आहेत शिल्लक अजून.
ऐसे तुम निशिदिन
खूप कडक हाडं शेवट टिकलेली आहेत एकदम. आता लाईट गेली. अरे गणपती बघायला जाऊया आता. पप्पाचा आराम चाललाय.
कोणत्या चॅनलवर टाकतोय?
हा, अरे आपलेच व्हिडिओ. वा गणपती श्री कुठं कृष्णाच्या रूपात मुंबईला डेकोरेशन केलं आहे चार वाजेपर्यंत. आता चला नाना प्रमोद साईल यांच्या घरी जाऊया गणपती बघायला.
कोणाच्या?
तुमच्या घरी चला, या या गणपती बघूया.
आमच्या घरी.
अशी चिक मोत्याची माळ होती
प्रमोद साईल यांचा गणपती बघूया. काय प्रमोद साईल अजून डेकोरेशन करतोय, एकटा वन वन मॅन शो. आणि गणपती
गणपतीचा गोंडा चौरंगी
रथावरचा गणपती.
गणपतीचा गोंडा चौरंगी लाल बावटा,
प्रफुल्ल साईल यांचा गणपती बघायला जाऊया आता. आणि हे काहीतरी वेगळं दिसतं इकडे. गेम खेळतात सगळे गणपती राहायला बाजूला. हे चल तर गणपती दाखव, चल गणपती दाखव. इकडं गणपती बघायला या. मस्त रांगोळी काढली आहे चुन्याची, टिपिकल स्टाईल आहे ना. आता कोण काढतं आता सगळ्या आहे ना. चला गणपती बघायला या.
Akshay Rewale two point
वा वा, एकदम झगमगीत. मुंबईला सगळे शांतीत बसलेत. वा वा मस्त. हे लाईट लावा रे. हा आपला मेन रोड आहे मारुती मंदिरकडे जायला. आणि ती पॉवर कंपनी तिकडे. आलो आलो. आणि शांताराम साईल, दत्ताराम साईल, आयुष साईल, तन्वी साईल, रोहन साईल यांचा गणपती बघायला जाऊया आपण. अंगण धुतलेलं आहे, लाईटिंग विटिंग एकदम जोरात. बघूया, पहिल्यांदाची प्रॅक्टिस चालली आहे. हा आधीचा फोटो आहे मस्त. कुठे प्रॅक्टिस चालली आहे. वा वा वा, पहिल्यांदा प्रॅक्टिस चालली आहे. क्या बात आहे. फुल डेकोरेशन. गणपती बघूया आपण. वा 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 वा, क्या बात आहे. मोदक, मेन मोदक. हा वेगळ्या शेपचे मोदक आहेत काकीचे.
माहिती आहे सगळा काढल्याने मोबाईल मध्ये
आणि नैवेद्य दाखवून झालेला आहे. सगळे खायला खायच्या म्हणून आहेत. आणि हे सगळे मानकरी, वरचे मानकरी सगळे हे तिकडे, आणि देवाचे मानकरी सगळे हे इकडे. <laughs> हा चला चला एक फोटो काढून घेऊया. हा हे आपलं हनुमान मंदिर. आता पवारांकडे जाऊन बघूया काय गणपती डेकोरेशन, काय गणपती पूजा झाली की नाही, है ना. अनिकेत पवार आलेले आहेत रात्री. कधी पोचला रे? अरे सकाळी सकाळी स्टेटस बघितलं तुझं, रत्नागिरीला होता तर पुरं गोल गोल फिरत होतं. हे बघ इकडे पण चुन्याची रांगोळी आहे, आहे की नाही? या या फोटो काढूया गुरुजी. वा वा, पुजारी अजून काहीतरी चाललंय पुजाऱ्यांचं.
नाही, झालं झालं सगळं झालं.
हा वा वा वा, असं मस्तपैकी डेकोरेशन केलेलं आहे छानपैकी. हा पवारांचे गणपती बघून झालेत, आता रेवाळ्यांचे गणपती बघायला जाऊया. ही गाव गावकरांकडे जाते बाळ्यांकडची वाट. आणि संजू रेवाळे आणि अक्षय रेवाळे, दंगल रेवाळे, सुहास रेवाळे यांचं घर. आणि ही जुनी माणसं त्यांना घेऊन चालले परत फोटो काढायला. हां, हे यांना म्हणतात मन्या रेवाळे आणि चंद्रकांत रेवाळे, आमचे चुलते लागतात सगळे हे. चला चला फोटो काढूया. आणि आमची शंभर वर्षाची आजी जुनी बघा, कडक आहे अजून, फिरते कशी बघ, आहे की नाही अजून बघ.
शंभर वर्ष शंभर वर्ष जुनी.
हा चला चला गणपती गणपती बाप्पा या. ए कोण कोण आहे इकडे, काय करतात इकडे? ए वा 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 वा, भरपूर टाईम लावले, क्या बात आहे. कोण कोण बनवते मोदक? वा वा वा, आता यावर्षी वर आलात, नाही तर दरवर्षी चुलीजवळ असतात. या चार जण बसून पण मोदक बनतात काय बघ.
आत्ता सुरुवात झाली.
वा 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 मस्त. काय गणपती बघून येतो. हा हा वा, लाइटिंग लावली आहे सगळे, झगमग आहेत एकदम, क्या बात आहे एकदम. वा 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 वा, मस्त छोटा गणपती. ए दगडूशेठ हलवाई की काय? अरे हो सेम, क्या बात आहे, है ना. वा वा वा, चला एक फोटो. आता संजूरावांच्या घरी जाऊया. इकडे पताका लागलेल्या आहेत चांगल्या चांगल्या, सगळ्या वेगवेगळ्या साईजच्या. आता संजूरावांच्या घरी जाऊया. काय गणपती डेकोरेशन केलं आहे, कोण कोण आलेत बघूया. वा मस्त अंगण कसं केलं बघा, आहे ना, काही करायची गरज नाही, पत्रा टाकून सगळे रेडी. वा वा, आणखी गँग जमली आहे परत. वा पूर्वा, ए गणपती बाप्पा बघा सगळी गणपती. वा पूजा बिजा होऊन सगळे बसलेले आहेत. यावर्षी भारी डेकोरेशन आहे, कलरफुल एकदम. आणि कोण कोण बसले, मावशी, मावशी नात आहे आणि नवीन सून आली आहे रेवाळ्यांची इकडे, आहे ना. मंथन आहे, उंची वाढत चालली आहे मंथनची. आणि यजमानी संजू रेवाळे आजी आहे इकडून. आता इकडे बस
पार्वतीच्या बाळा तुझ्या पायात बाळा, पुष्पहारांच्या घातल्यात माळा, ताशाचा आवाज
आपलं मारुती मंदिर.
ताशाचा आवाज तारारा झाला
ए काय झालं रे? हे काय सैलांचं घर. आणि पूर्वा इकडे पण खेळते. आणि सदा का नातवावर फिरायला चाललाय. हा काय म्हणतो दादा?
हा बरं आहे ना.
हा हो आहे बा इकडे एक रेवाळी गँग सगळी फिरते इकडे. हा काय, हा का भारी. हे मांडवकर का मांडवकर पुऱ्यात ना? हा हा मस्त. आलो जरा इकडून.
इकडे मनोज धोपटांकडे आज आत्ता जरा खाली आहे पाच मिनटं. हे गावकऱ्यांचं घर, धोपटे गावकार, हे अरुण धोपटे, विकी धोपटे आणि मनोज धोपटे कोण कोण मुंबईला आलेत बघूया. असं घर आहे खाली, पण सगळं व्यवस्थित बांधलं आहे मस्तपैकी, कलरफुल करून टाकलं आहे.
हे गाव सारा रंगून गेला र गणपती माझा नाचत आला.
ये इथे फोटो काढूया आपण. वा वा वा, मस्त. आरती संपलेली आहे. यांचा गणपती आता विनोद साईल, प्रशांत साईल, अरुण साईल यांचे गणपती बघूया काय केलं आहे डेकोरेशन. मुंबईवरून आज मागव कारागीर मागवलेले आहेत. वा वा वा.